मग तुम्ही ज्यावेळेस जप करताल ना, भगवान शिव एक अशी देवता आहे ती आरोग्यदात्री देवता आहे, ती धनदात्री देवता आहे. नव्हे, इहलोकीचा आणि परलोकीचा दोन्ही प्रकारचं सुख देणारी देवता जर कोणती असेल तर तो अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक, शाश्वत वैभवाचा स्वामी आशुतोष भगवान शिव. तो शिव आहे आणि तो सिद्ध सिद्ध जपाच्या माध्यमातून होतो, जपाच्या माध्यमातून होतो. म्हणून आपल्यासाठी भगवान शिव महत्वाचा आहे. भगवान शिव कोण आहे? भगवान शिवाचा परिचय सांगू का तुम्हाला? भगवान शिव आदि गुरु आहे. आदि गुरु कोण आहे? भगवान शिव आदि गुरु आहे. कीर्तन कोणतं आहे? प्रसादाचं आहे. कोणत्या प्रसादाचा आहे? गुरु प्रसादाचा आहे. कोणता गुरु? आदि गुरु. नुसता आदि नाही, आदि अनादि. अनुबंध कसा आहे? तो आदि अनादि आहे आणि अपेक्षा व्यक्त करणारा साधी शांत आहे. काय? तो अनादि अनंत आहे आणि अपेक्षा व्यक्त करणारा साधी शांत आहे. तो अपरिच्छिन्न आहे, हा परिच्छिन्न आहे, हा वस्तू परिच्छिन्न आहे, तो काल परिच्छिन्न आहे, तो व्यापक आहे, हा अंश आहे. म्हणून त्याला तदांशो जीवनामकः. मग त्याला आपलंसं करायचं आहे, त्याच्यासाठी काय करावं लागतं? प्रपंचातला पती संतुष्ट करायचा असेल तर दिवसभर बेजार होतो. त्याच्या आवडीची भाजी, त्याच्या आवडीचा स्वयंपाक, त्याच्या आवडीचं जेवण, त्याच्या आवडीची वेशभूषा, त्याच्या आवडीचं सगळं. प्रपंचातला पती, मरत्या देहाचा पती, पण तो पती कोणता आहे? लिंगपती आहे, की ज्याच्याशी आमचा असलेला अनुबंध, ज्याच्याशी असलेला आमचा संबंध शाश्वत आहे.
हा, मग तो संतुष्ट होण्याकरता, तो तृप्त होण्याकरता, तो प्रसन्न होण्याकरता त्याला जी आवडती वस्तू आहे ती द्यावी लागते. मग देवाला काय, गुरुला, महादेवाला काय आवडतं? महादेवाला काय आवडतं? आपला भाव आवडतो, आपली भक्ती आवडते, आपलं भजन आवडतं, आपलं चिंतन आवडतं, आपलं नामस्मरण आवडतं, आपली पूजा आवडते, आपलं समर्पण आवडतं, आपला त्याग आवडतो. मी मराठीचा विद्यार्थी आहे, मला कोटी करायला काही कमी नाही. एका शब्दाच्या मी अनेक कोटी करू शकतो, पण कीर्तन गुरुजीच्या पुढे थोडस मला हिसाबात राहावं लागतं. त्याला आवडतं. श्री आचार्य रेणुक काय म्हणतात? भाव एव हि जंतुनाम. सिद्धांत शिखामणी काय सांगतो? भाव एव हि जंतुनाम कारणं बंध मोक्षयोः भावशुद्ध्या भवेन्मुक्ती विपरीते तु संसृती. म्हणून आपला भाव महत्वाचा. काय तुमचा भाव आहे? सगळी देवासारखी माणसं. एरवी कोणताही कार्यक्रम असला, कोणी म्हणतो माझ्या कानातलं गेलं, नाकातलं गेलं, हातातलं गेलं, पायातलं गेलं म्हणतो. इथं एकही बातमी आली नाही, एकही बातमी आली नाही, एकही. हो नाही. किम कारणम? अरे हा भाविकांचा मेळा आहे. हा, हे आणि या या सप्ताहानं काय केलं? भाविकांना एकत्रित आणलं. देव भाविकाचा योग मन्मथपणे महादेव,
मनमनपणे महादेवा, मनमनपणे महादेवा, मनमनपणे महादेवा.
म्हणतात देव भाविकाचा योग. अरे भाविक माणसाची जी भक्ती असते, तो भाव असतो, त्या भावाच्या द्वारा द्वारा त्याला योग साध्य करता येतो. योग शब्दाचा अर्थ आहे त्याला देव भेटतो, त्याच्याकडून देव जोडला जातो, म्हणजे त्याला देव प्राप्त होतो. देव प्राप्ती म्हणजे काय? त्याला वेदाने सांगितलं अप्राप्तस्य प्राप्तिर योग हा, चित्तवृत्ती निरोध हा योग हा, अप्राप्तस्य प्राप्तिर योग हा. आणि म्हणून आमच्या जीवनात भगवान शिवाची प्रसन्नता अतिशय महत्वाची होती. अरे दक्षाच्या दरबारात भगवान शिव विषण्ण झाले. जगज्जननी जगन्माता पार्वतीला भगवान शिवाची विषण्णता पाहवली नाही. प्रतिकार करावा तर कसा करावा? बाप आहे, पुढे कोण आहे? प्रतिकार करावा तर तीन नियम आहेत. शिवनिंदा ऐकायची नाही. कुणी करीत असेल तीन सिद्धांत शिकवणी ग्रंथाने नियम सांगितले. शिवनिंदा करन दृष्ट्वा घातयेत अथवा शपेत शपेत स्थानं वा तत्परित्यज्य गच्छेत क्षमो भवेत्. इथे बसवाचार आहे, इथे पार्वत्याचार आहे, इथे वीरभद्राचार आहे, इथे त्रिकरण आहे, पण सांगणार नाही, वेळ अभाव. शिवा पार्वत्याचार काय, वीरभद्राचार काय, बसवाचार काय? पार्वती मातेला प्रतिकार करायचा होता, पण बाप होता. अहो तिने एक नजर टाकली अशी तर राजा दक्ष जळून खाक झाला असता तिच्या तिच्यात असलेल्या ऊर्जेच्या पॉवरमुळे. पण तिने ते केलं नाही, तिने स्वतःला स्वतःला संपवलं. जाणकार माणसं मोठी हुशार असतात, जाणकार माणसं मोठी हुशार असतात. भगवान शिव विषण्ण झाले, त्या विषण्णतेचा परिणाम दक्षाचा शिरछेद, शिरछेद झाला.
तया जागी
काय भगवान शिवाच्या विषण्णतेचा परिणाम. आज तुम्हाला काय मिळणार आहे? प्रसाद मिळणार आहे. तुम्हाला काय मिळणार आहे? प्रसाद मिळणार आहे, प्रसाद. आणि प्रसाद विषण्णता नष्ट करणार आहे. मला इथे यायचं. भगवान शिव विषण्ण झाले, प्रसाद काय करतो? प्रसन्न करतो. हा प्रसाद असतो प्रसन्नता नैर्मल्यम मनसोलिंगम प्रसाद इति कथ्यते. प्रसाद काय करतो? भगवान शिवाची विषण्णता नष्ट करतो, देवाची विषण्णता नष्ट करतो, जीवाची विषण्णता नष्ट करतो, प्रपंचातली विषण्णता नष्ट करतो आणि परमार्थातली विषण्णता नष्ट करतो, अंतरंगातली विषण्णता नष्ट करतो आणि बहिरंगातली विषण्णता नष्ट करतो. आज मी बोलत नाही बरं का, मला माऊली बोलायला लावतात. स्वाहा. प्रसादाने प्रसन्नता प्राप्त होते आणि त्या प्रसन्नतेने विषण्णता नष्ट होते. आलो का मुद्द्यावर? सगळे कीर्तनकार आहेत, नाही तर महाराज काय बोलला बाबा, काय बोलला, तुम्हाला विचारलं कशावर बोलला, घोंगड्यावर बोलला. विषण्णता नष्ट करतोय प्रसाद, प्रसन्नता प्राप्त करून देतोय प्रसाद. आणि तो कोणता प्रसाद? आदी गुरुचा प्रसाद. कोणता प्रसाद? भगवान शिवाचा प्रसाद. कोणता प्रसाद? रेणुकाचार्य, दारुकाचार्य, वनवाराचे, पंडितालय, विश्वनाथे पंचाचार्यांचा प्रसाद, शिवयोगी मणिवंत माऊलीचा प्रसाद, जगज्योती महात्मा बसवेश्वराचा प्रसाद. हा गुरुचा प्रसाद आहे. किती खोल आहे, किती श्रेष्ठ.
एवढा आनंद आहे आज. भगवान शिव हिमालयात कैलासात नाही, इथे आहे. नाहं वसामि कैलासे न मैरावणाच्या मंदिरे मद्भक्त्या यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि पार्वती. आणखी चार गायक बाकी आहेत, एकच झलक चालू आहे सध्या. तीन जिल्ह्यातले गायक आहेत, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा. परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा. काय आहे पहा, भगवान शिवाला तुम्ही जे गाताना ते सगळ्यात जास्त आवडतं. आणि हे याच्या याचे निर्मातेच भगवान शिव आहे. सांगू का? नृत्तावसान नटराज राज ननाद ढक्का नवपंचवार उद्धरतो सनकादि सिद्धान एतद्विमर्शे शिवसूत्रयार. याच्यामध्ये एका श्लोकात सकल शास्त्राची, संगीताची, सगळ्या वाद्याची, सगळ्यांचीच उत्पत्ती आहे. नृत्य करत असताना हातातलं भगवान शिवाच्या डमरू वाजत होतं आणि त्या डमरूतून नाद निघाला, नाद, आणि त्या नादातून चौदा सूत्र निघाली. पहिलं सूत्र आहे आयगुण, दुसरं रुल रुक, ऐ ओम I औच हाय वर नम यमगण नम झपय घटधस कप चटत चटत यव कपय शशसर आणि हर शिवहर. भगवान शिवाच्या डमरूच्या नादातून ही चौदा सूत्र बाहेर पडली. संगीतातल्या लोकांनी त्याला गायनात आणलं, पाणिनी त्याला व्याकरणात आणलं, साहित्यिकांनी त्याला काव्यात आणलं, वेदकारांनी त्याला वेदात आणलं, उपनिषद उपनिषदकारांनी त्याला उपनिषदात आणलं. मूळ काय? महादेव आहे, महादेव. कोण आहे? महादेव आहे. प्रसाद कुणाचा आहे? महादेवाचा आहे. आता घेऊन काय करायचं? तृप्त व्हायचंय, तृप्त तृप्त झालो मी हे पूर्ण तो प्रसाद कसा आहे? थोर आहे, श्रेष्ठ आहे, भारी आहे. प्रसाद कसा आहे? भारी. तुम्हाला हलका आवडतोय का भारी? हो. दुकानात ड्रेस घ्यायला गेल्यावर सासरा बिल देत असल्यावर केवढ्याचा घ्याल? साडी घ्यायला गेला केवढ्याची घ्याल? भारी. चला, माऊली म्हणतात आपल्याला भारीची वस्तू आवडते ना, मी देत असलेला प्रसाद भारी आहे, त्याच्यापुढे जगातल्या सगळ्या वस्तू हलक्या आहेत, हलक्या. पण हलकटायला हलकट भारी कळतच नाही, हलकट भारी कळतच नाही. आपली कॅटेगरी, आपला दर्जा कळतच नाही ना. कार्यक्रम व्हायलाय, कार्यक्रमातून काय निष्पत्ती व्हायली, काय मिळाले, काय जागृती होते, एक एक कीर्तनकार काय सांगतोय, काय काय बोलले म्हणसाल. जसा प्रतिपदेच्या चंद्रा प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत पौर्णिमेपर्यंत कले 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 कलेने चंद्र जसा वाढत जातो ना, पहिल्या दिवशी तत्वज्ञान, दुसऱ्या दिवशी त्याच्यापेक्षा वेगळं, तिसऱ्या दिवशी त्याच्यापेक्षा वेगळं, चौथ्या दिवशी त्याच्यापेक्षा वेगळं. आणि आज तर पौर्णिमाच आहे.